भारतीयत्वाचा पुनःप्रत्यय या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि निरंजन टकले यांचे व्याख्यान.
यात्रेच्या निमित्ताने लिहिलेल्या पुस्तकाच्या मराठी अनुवादाच्या प्रकाशन कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावरती उपस्थित असलेले आदरणीय तुषार गांधीजी, आदरणीय मेधाताई पानसरे, माझे मित्र संदेश भंडारे, पुष्पराजजी देशपांडे, रुचिरा, संदेशजी आणि इथं सभागृहात उपस्थित असलेले सर्व कोल्हापूरमधले बायोलॉजिकल बंधू आणि भगिनी. आता आपल्यावर वेळ आली आहे ना ती, म्हणजे पहिल्यांदा आपल्या सगळ्यांनी अनुभव घेतला होता पप्पू वळवलकरांचा. म्हणजे ती लोक परमेश्वर पुत्र म्हणतात म्हणून मी परमपूज्य म्हणतात म्हणून पप्पू शॉर्ट फॉर्म केलाय. आणि या नॉन बायोलॉजिकल माणसाने सांगितलं की मी परमेश्वर पुत्र आहे म्हणून हा पण पप्पू. तर जे काही 10 वर्षात चाललेलं आहे हे आपण पाहतोय सर्वजण वरती. म्हणजे मगाशी संदेश बोलत असताना असं म्हटले होते की भारत जोडो यात्रेच्या आधी म्हणजे ही अशी एक यात्रा निघाली वगैरे, पण मला स्वतःला अत्यंत आकर्षित वाटलेली अशी यात्रा होती जी 9 जानेवारी 1915ला भारतामध्ये परत आल्यानंतर महात्मा गांधींनी देशभर यात्रा केली आणि भारत समजून घेण्यासाठी, भारतीयांची दुःख समजून घेण्यासाठी, कोणत्या मुद्द्यावरती या देशातल्या नागरिक, सामान्य नागरिक हे एकत्र येतात, कोणत्या मुद्द्यावरती त्यांच्यामध्ये वादविवाद, विसंवाद निर्माण होतात हे समजून घेण्यासाठी, म्हणजे भारत समजून घेणं यासाठी म्हणून केलेली गांधीजींची यात्रा ही पहिली यात्रा होती. आणि त्यानंतर 115, 116, 17 वर्षानंतर राहुल गांधींनी ही भारत जोडो यात्रा काढली. त्या व्यतिरिक्त बाबा आमटेंनी जी यात्रा काढली, सुनील दत्त यांनी जी यात्रा काढली ती एका स्पेसिफिक हेतूसाठी, मुद्द्यासाठी, इश्यूसाठी म्हणून होती. आणि अडवाणी सारख्यांनी जी यात्रा काढली ती तर सरळ सरळ देशात फूट पाडावी, देशात द्वेष माजवावा यासाठी काढलेली यात्रा होती. ही एक राहुल गांधींची यात्रा या शतकामधली अशी पहिली यात्रा जी भारत पुन्हा एकदा समजून घेण्यासाठी, भारतीयांची दुःख पुन्हा एकदा समजून घेण्यासाठी अशी ही यात्रा होती. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला यात आणखीन असाही एक वाटत होता की म्हणजे काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी एक शिबिर होतं लोणावळ्यामध्ये आणि तिथं काँग्रेस पक्षाचंच होतं आणि तिथं काही दिवसांपूर्वी अशोक चव्हाण गेले होते पक्षातून आणि सगळ्यांचं सुरुवातीची 4-5 जणांची भाषणं अशीच होती की अशोक चव्हाण गेले, नाही जायला पाहिजे होते, नाही जायला पाहिजे होते. तर मग मी त्यांना असं म्हटलं की का नको जायला पाहिजे होते, जाऊ द्या ना, गेले तर गेले. या सगळ्या लोकांचा एक भ्रम आहे की त्यांच्या त्यांच्या शहरात, जिल्ह्यात काँग्रेस म्हणजे त्यांची जागीर आहे.
आणि महात्मा गांधी 1915 साली भारतात आले, तोपर्यंत भारतातली 30 वर्षाची काँग्रेस, 28 डिसेंबर 1885 ते 1915 पर्यंतची काँग्रेस ही तोपर्यंत भारतामध्ये जिनांची काँग्रेस, गोखलेंची काँग्रेस, टिळकांची काँग्रेस अशीच ओळखली जात होती. या माणसाने भारतामध्ये आल्यानंतर पहिल्या दिवसापासून याला लोकांची करायला सुरुवात केली. आणि मी त्या काँग्रेस हे म्हणत असताना मी एक पक्ष म्हणून म्हणत नाहीये, बिलकुलच नाही, किंवा एका नेत्यांचा समूह म्हणून म्हणत नाहीये. ती एक विचारधारा होती, एक विचारसरणी होती आणि ती लोकांची आहे. या काँग्रेस या विचारसरणीला, या विचारधारेला लोकांची बनवायला सुरुवात केली महात्मा गांधींनी सर्वात पहिल्यांदा. आणि त्यानंतर हे 1915ला सुरू केलं. 17,432 किलोमीटर ट्रेननी थर्ड क्लास कंपार्टमेंटमधून फिरला हा माणूस, एकही पॉलिटिकल स्टेटमेंट न करता संपूर्ण यात्रेमध्ये. आणि त्यानंतर म्हणजे त्यानंतरची महात्मा गांधींची अनेक आंदोलनं हे लक्षात येतं आपल्याला ॲक्च्युअली ते बघितल्यानंतर, वाचल्यानंतर, की या सगळ्या आंदोलनांचा जन्म त्यांच्या या पहिल्या भारत दर्शन यात्रेमध्ये झालेला होता. प्रत्येक आंदोलनाचा जन्म त्या यात्रेत आहे, कारण त्या भारतीयाचं मन समजून घेतलेलं होतं आणि ते अत्यंत महत्वाचं होतं. ती धडपड पहिल्यांदा महात्मा गांधींनंतर कोण करताना दिसलं तर राहुल गांधी दिसले. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या यात्रेचं त्या अर्थाने अनन्यसाधारण महत्व आहे. आणि त्या शिबिरामध्ये मी त्यांना हेच म्हटलं होतं की तुमच्या सर्वांवर अविश्वास ठेवून राहुल गांधींनी ही पुन्हा एकदा लोकांची करायला सुरुवात केली आहे. ज्या दिवशी लोक स्वीकारत जातील, आणि जसं गांधींच्या यात्रेनंतर ते निसटत गेला, आणि आज पुन्हा एकदा ते होईल की जेव्हा जे जसजसं लोक याला स्वीकारत जातील या सगळ्या गोष्टींना, की ही विचारधारा माझी, हे नेतृत्व माझं, ही दिशा माझी, तसतसं यांच्या हातातून देश निसटायला लागेल. तसतसं ज्यांना हा पक्ष किंवा ही विचारसरणी त्यांच्या त्यांच्या गावापुरती, जिल्ह्यापुरती, राज्यापुरती त्यांची जागीर वाटते, ती त्यांच्या हातातून निसटून येईल. हा जो भ्रम आहे 50 कोटीची निवडणूक, 100 कोटीची निवडणूक, हाही संपून जाईल. कारण जेव्हा लोक स्वीकारतील त्यावेळेला ती 5 पैशाची पण निवडणूक राहणार नाही, लोक डोक्यावरती घेतील त्या विचारधारेला, त्या विचारसरणीला, त्या विचारसरणीसाठी किंमत मोजणाऱ्या नेत्यांना. आणि हे 100% पुन्हा या देशामध्ये होईल, याच्याबद्दल मला कुठल्याही प्रकारची म्हणजे शंका वाटत नाही. दुसरा भाग हा होता की भारत जोडो या संकल्पनेमध्ये म्हणजे मुळामध्ये आपण सर्वजण इतके भाग्यशाली आहात की आपण कोल्हापुरात राहता, राजर्षी शाहू महाराजांच्या गावामध्ये राहता, ज्या गावांनी पहिल्यांदा या मनुवादाच्या विरोधामधली पहिली लढाई, पहिलं युद्ध हे कोल्हापुरातून सुरू केलं. आणि म्हणून आजही कोल्हापूर हे रेशीम बागेला का खुपतं याचं कारण हे की राजर्षी शाहू महाराजांनी इथं पहिल्यांदा त्यांच्या मनुवादातल्या सर्व डिव्हायसिव्ह अजेंड्याला, भेदाभेदाच्या फाटाफुटीच्या अजेंड्याला इथं मूठमाती द्यायला सुरुवात केली. म्हणून कोल्हापूर आजही त्यांच्या नजरेमध्ये सतत खुपत असतं. आणि या पुस्तकाच्या प्रकाशनाचा हा पहिला सोहळा हा इथं होतोय, हा त्यासाठी म्हणून अत्यंत अनन्यसाधारण महत्व आहे. आणि ही लढाई म्हणजे ही काय निवडणूक होईल, 2024 ची होईल, आणखीन पुढच्या निवडणुका येतील, निवडणुका येत राहतील, जात राहतील, ही विचारधारा हरणार का, ही विचारधारा पराभूत होणार का, हे अत्यंत महत्वाचं आहे. मी इथं कोल्हापुरामध्ये काही दिवसापूर्वी शाहू समाधीच्या इथं कार्यक्रम केला. मी त्या 10 जणांना मी हेच म्हटलं होतो की मी उरलेल्या महाराष्ट्रातून, उर्वरित महाराष्ट्रातून तुमच्याकडे विनंती करायला आलोय की तुमच्या गावामधली ही परंपरा, ही जी मनुवादाच्या विरोधामधली आहे, ही जी भारत जोडोच्या संकल्पनेला साकार करणारी संकल्पना आहे, या संकल्पनेला तुमच्या गावामध्ये जिवंत ठेवा. वाटेल ती किंमत चुकवून जिवंत ठेवायला तयार राहायला पाहिजे. जे बाहेर उर्वरित महाराष्ट्रात करायला लागेल ते आम्ही करू, पण इथं जर जगली तरच महाराष्ट्रात जगेल. आम्ही इकडंच पाहत असतो, ज्या ज्या वेळेला या मनुवादाच्या विरोधात लढायची वेळ येते त्या त्या प्रत्येक वेळेला या राजर्षी शाहू महाराजांच्या आदर्शाकडे बघावंच लागतं महाराष्ट्राला. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी हे अत्यंत महत्वाचं घडलेलं आहे. भारतीयत्व, भारतीयत्वाचा पुनर्प्रत्यय. काय भारतीयत्व म्हणजे कशाला आपण भारतीयत्व म्हणायचं? म्हणजे आज अनेक प्रकारे या गोष्टीला डिफाईन करण्याचा प्रयत्न केला जातो, याला डिव्हाइड करण्याचाही प्रयत्न केला जातो. 4 दिवसापूर्वीच्या जाहिराती होत्या काहीतरी बटेंगे कटेंगे, आता जाहिराती यायला काय एक है तो सेफ है. म्हणजे हा एक आहे जोपर्यंत दिल्लीमध्ये तोपर्यंत सगळे भ्रष्टाचारी सेफ आहेत, हे आपण पाहतोय. ही खरी अवस्था आहे. हे असं असताना तोच अजेंडा वेगळ्या स्वरूपामध्ये लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यासमोर आपण आज पुन्हा एकदा या पुस्तकाच्या निमित्तानं, भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं ही भारतीयत्व रिडिफाईन करणार का? मी नाशिकमधून येतो आणि मला सतत लहानपणापासून हे कुतूहल वाटायचं की माझ्या गावामध्ये हे दर 12 वर्षांनी कुंभमेळा होतो, ही भानगड काय आहे, ही सुरू कशी झाली, याची सुरुवात काय आहे? आणि ती पुराणामधली गोष्ट सांगितली वगैरे जाते, पण हे कधी सुरू झालं? कारण मी चायनीज प्रवाशांची प्रवास वर्णनं वाचली, फ्रेंच वाचली, कोणाच्याही प्रवास वर्णनामध्ये कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. त्यांनी फेस्टिवल ऑफ लाईट्स बद्दल लिहिलंय, दिवाळीबद्दल, पण कुंभमेळ्याबद्दल कोणीच लिहिलं नाही. 15-15, 16-16 वर्ष प्रवास केला भारतभरात, दर 3 वर्षांनी त्याचं ठिकाण बदलतं, तर कोणाच्या तरी प्रवासात ते यायला हवं होतं. आणि मग ते ज्यावेळेला शोधायला सुरुवात केली त्यावेळेला मला 14 फरमानं मिळाली. सगळ्यात पहिल्यांदा सम्राट अकबरांनी या महंतांना बोलावलं आणि अकबरांनी यांना सांगितलं की हजला मुस्लिम जसे एकत्र येतात तसं हिंदूंना एकत्र आणण्यासाठी तुम्ही काहीतरी करा.
मग ते परत गेले. परत गेल्यानंतर काही दिवसांनी पुन्हा आले दुसरं फरमान गेल्यावरती. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की ती अशी अशी पुराणात एक कथा आहे, समुद्र मंथन झालं, अमृत मिळालं, अमृताचा कुंभ घेऊन देव धावायला लागले, मग ते चार थेंब हरिद्वारला, उज्जैनला, अलाहाबादला आणि नाशिकला पडले आणि मग त्या त्या थेंबांच्या ठिकाणी आपण कुंभमेळा आयोजित करू. मग त्यांनी सांगितलं करा. मग त्यांनी ते हे म्हणाले महंत की खर्च कसा भागवायचा. मग या चारही ठिकाणी सम्राट अकबरांनी दानपत्र देऊन 2,500-2,500 एकर जमीन या आखाड्यांना दिली. आजही त्र्यंबकेश्वरच्या आखाड्यांमध्ये असलेल्या जमिनींची दानपत्र ही अकबरांनी दिलेली दानपत्र आहेत.